गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी, तालुका अक्कलकोट येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या वार्षिक स्नेहसंमेलनात प्रमुख अतिथी म्हणून या शाळेचे माजी विद्यार्थी आणि सध्या शैक्षणिक, वैद्यकीय व ग्रामविकास क्षेत्र व ग्रामविकास क्षेत्रात कार्यरत असलेले विशेष ठसा उमटवून निवृत्त झालेले विशेष आमंत्रित अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रमुख अतिथींच्या हस्ते वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन श्री मल्लीनाथ परशेट्टी व श्री अशोक पट्टणशेट्टी यांच्या हस्ते झाले. प्रतिमा पूजन श्री शिवलिंगप्पा वंगे व श्री महेश पट्टणशेट्टी यांनी केले. दीपप्रज्वलन श्री पंडित परशेट्टी व श्री धोळाप्पा गोविंदे यांनी केले. नटराज पूजन डॉक्टर राजेंद्र दसाडे व केंद्र प्रमुख श्री जीवराज खोबरे यांनी केले. स्टेज पूजन श्री बसवराज बन्ने व ॲडव्होकेट शशिकांत वंगे यांनी केले. वाद्यपूजन श्री गौरीशंकर दोडाळे श्री गौरीशंकर दोडाळे व मुलका नदाफ, श्री करीम नदाफ यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांना मान्यवरांकडून विविध पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्नेहसंमेलनास तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे, केंद्र प्रमुख इस्माईल मुर्डी व चपळगावचे केंद्र प्रमुख जीवराज खोबरे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले.
मन- मतदारांनी ही लोकशाही उभी केली आहे. येणाऱ्या लोकसभा व वि- विधानसभा निवड निवडणुकीत सर्व मतदारांनी मदत मतदानाचे पवित्र कर्तव्य पार पाडावे. मतदार राजा, मतदार राजा जागा हो, लोकशाही का धागा हो. सर्वांनी मतदान अवश्य करावे ही नम्र विनंती. जय हिंद.